शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आहोत पुणे मोशी किसान प्रदर्शनी पाहण्यासाठी. आज प्रथम दिवस. या पार्किंगमधून आता आपण एंट्री करत आहोत किसान प्रदर्शनीमध्ये. या ठिकाणी ऑनलाईन बुकिंग आणि समोरच्या काउंटरवर आपण पासेस घेऊ शकतो, एंट्री पासेस, आणि आपण ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकता. हे ऑनलाईन पासेस या ठिकाणी या ठिकाणी व्यावसायिकांसाठी, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी. तर या ठिकाणी आपण येऊन आपल्या कोड स्कॅन करून पासेस घ्यायचे आहेत. या ठिकाणी मोबाईलवर ऑनलाईन बुकिंगवाल्याने आपल्याला जो स्कॅन करून स्कॅन दिलेला असतो तो या ठिकाणी दाखवून अशा प्रकारे आपण बॅचेस घेतलेल्या आहेत. हे आमचे चाळगे सर, बळी सर, कापरे साहेब, सावळकर सर या ठिकाणी बॅचेस गोळा करत आहे. आणि आता हे आपलं एंट्री, या ठिकाणी बॅचेस स्कॅन होतील आणि नंतर एंट्री भेटेल. अतिशय उत्तम नियोजन दिसते आहे यावर्षी. सोनालिका सी एन जी,
छोट दोन लाख दोन लाख अनुदान आहे याच्यावर.
हा सोनालिका फोर व्हील. तर हे सोनालिकाचे नांगर, हा rotavator, seedling, Pitambari private limited यांचे हे प्रॉडक्ट्स. हे आतमध्ये वेगवेगळ्या फर्टिलायझर्स कंपन्यांची खते आणि त्याची दुकाने आहेत. अद्याप पहिलाच दिवस असल्यामुळे त्यांची मांडणीच चालू आहे. हे नॅनो उत्पादने, नॅनो पोटॅशियम,
हॅलो, अजून एक नंबर मध्येच आहे. तुम्ही फिरा, मी पण फिरतो नंतर हो एकत्र द्या.
हे कृषी टेकची उत्पादने.
जैविक शेती करणाऱ्यासाठी. सर, हे कोणकोणते प्रॉडक्ट तुमचे? और बी टी जैविक
आपली कोरोमंडल कंपनी
बॅक्टेरियम जीवामृत ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी आणि त्यांची ही बॅग.
आणि तुम्ही तुम्ही भारतात बोलले ना, महाराष्ट्रामध्ये
जय किसान ॲग्रोटेक यांच्या व्हेरायटीज, पुण्याचे सुपर शाईन, शाहू ज्वारी दैवत, पालक, विजय केमिकल्स यांचे amino hydrate, potassium monohydrate, liquid फॉर्ममध्ये अलग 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 औषधी आहे. हे तुमचं लिक्विड फॉर्ममधलं काय आहे?
सर, हे सगळे सॉल्व्हेंट मधले आहेत. हे पण ते न्यूट्रिएंट म्हणूनच वापरतात किंवा प्लांटच्या इनिशियल स्टेजेसमध्ये ग्रोथसाठी चांगलं फुल यावे, फळ यावे याच्यासाठी वापरतात.
अच्छा, ओके. आणि हे अवेलेबल कुठे होतील महाराष्ट्रात?
आज पुण्यामध्ये आमचं मार्केट आहे, मार्केट यार्डमध्ये तिथं शॉप आहे, तिथं तुम्हाला मिळणार आणि पूर्ण इंडियामध्ये पण ऑनलाईन तुम्हाला भेटतो, इथं तिथं एक्सपोर्ट होतात ते.
चल ठीक. हे खतांचे ग्रेड डिटेल, ओमेक्स दिगंत प्लॅन्ट न्यूट्रिशन कंपनी आणि हे यांचं प्रॉडक्ट.
आपके पास प्रोडक्ट्स है कार्बन कार्बन बढ़ाने के लिए.
ही एक माती परीक्षण मशीन, सतरा टेस्ट करते, दोन लाखामध्ये भेटते. हे पल्लवी ॲग्रो हे यांचे प्रॉडक्ट्स.
तुमचं नाव आणि नंबर देऊन टाका.
बुलढाण्याला आहे का कुठं डीलरशिप?
बुलढाण्याला.
करणार सर.
राईस शाईन बायोटेक यांची वेगवेगळी केळी. टेक्नॉलॉजी, इंडीफर यांचे अलग अलग ब्रँड. ओबेनॉल केमिकल्स.
लिक्विड मध्ये.
बायोटेक मुंबई. हे एक नवीन हार्वेस्टर लोहाल. फवारणी नाही. यांत्रिक विभाग जगजीत ही यांची अवजारे.
हे हार्वेस्टरचं आहे.
हार्वेस्टर निरनिराळे आहे. मका सोंगणी यंत्र आहे.
पाणी टाकायचं का? पाणी पाणी
मिनी सोलार लाईट ट्रॅप आहे.
सोलरला, सोलरवर.
हा सोलार लाईट ट्रॅप आहे. ज्या रस किडे आहेत का नाही, मावा, तुकडे, फुलकिडे, पांढरे माशी, आळी, आळीचे जे पतंग आहेत ना, ते सगळे ह्याच्यामध्ये ट्रॅप होतात. एका एकरामध्ये फक्त आपल्याला दोन लावायचं असतं असं.
Okay okay.
हे B to B Chinese models.
Bit by bit is measured down to the gram. Carefully selected materials.
Spray pump, seedlers. पुढच्या पलीकडली साईड या ठिकाणी वीरा प्लास्टिक, शेततळे, क्रॉप कव्हर्स याची कंपनी, कंपोस्ट हे हे शेततळ्याचं कापड the king कंपनीचं आहे. हे टेरेक्स तर पंप किर्लोस्कर.
मल्चिंग, शिंग सेक्शन्स, दाल मिल्स वगैरे. हे क्रॉप हार्वेस्टर्स अलग अलग कंपन्यांचे. अतिशय भव्य असं हे प्रदर्शन आहे. खूप कंपन्या आलेल्या आहेत. हे बिरबल, सिएट टायर्स, हे वॉटर मॅनेजमेंट कंपार्टमेंट, सर्व मोटर्स आणि के एस बी, शक्ती, हे सगळे ब्रँड या ठिकाणी.